युवा नेते श्रीमंत सत्यजितराजे संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या तेहतीसाव्या वाढदिवसानिमित्त आपण राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजर साजरी कर करत आहोत. या स्पर्धेला विविध राज जिल्ह्यातून दीडशेपेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. तसेच या स्पर्धेत अतिशय मोठ्या प्रमाणात जवळजवळ बत्तीस हजार रुपयाचे क्रॅश कॅश प्रायजेस आपण देत आहोत. ओपन गटामध्ये पाच पहिलं पाच हजार, दुसरं चार हजार, तिसरं तीन हजार, चौथं दोन हजार आणि चौदा वर्षाखालील गटात पहिलं एक हजार, दुसरं सातशे, तिसरं पाचशे असे चौदा, बारा, दहा आणि सर्वोत्तम महिला, सर्वोत्तम दिव्यांग असे अतिशय भरीव बक्षिसे आपण या दिवसा या वाढदिवसाचा औचित्य साधून बुद्धिबळ स्पर्धा भरवू भरून दिलेले आहेत आणि त्यांना या स्पर्धेला अतिशय मोठ्या प्रमाणात फलटण तालुक्या फलटण तालुक्यातून आणि फलटणच्या बाहेरून बाहेरच्या जिल्ह्यातून बरेचसे खेळाडू सहभागी झालेले उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला आहे. आणि राजे गटाचं नेहमीच या स्पर्धेला या स्पर्धेला सहकार्य नेहमीच राहिलेलं आहे राहिलेलं आहे.
आज आपल्या इथे अनंत मंगल कार्यालयामध्ये श्रीमंत सत्यजित राजे संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या तेहतीसाव्या वाढदिवसानिमित्त र- भव्य राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेसाठी विविध जिल्ह्यातून अनेक खेळाडू सहभागी झाले होते आणि फलटण तालुक्यामध्ये अशा अशा स्पर्धा यापुढे राजे गटामार्फत सतत होत राहणार आहेत. आज आपल्या भारताचा गुकेश विश्व चॅम्पियन झाला आहे. चेन्नईचे बरेच खेळाडू आज चेसमध्ये ग्रँडमास्टर आहेत आणि बुद्धिबळाचा विकास आज अ, आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप मोठ्या भारताचं योगदान फार मोठं आहे आणि फलटणमधूनही असेच बरेच खेळाडू यापुढे अ, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा चमकणार आहेत. अशा स्पर्धा आपल्या अनंतमंगल कार्यालयात किंवा राजेग्रुपमार्फत सतत यापुढेही होणार आहेत.
ओपन कॅटेगरी सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसून घ्या. पेरिंग लागलेलं आहे. पेरिंग बघून आपापल्या जागेवर बसून घ्या. राऊंड चालू करायचं आहे आपल्याला लगेच. पाच मिनिटात आपण ओपन कॅटेगरीचा राऊंड चालू करणार आहे. मागं प्रॅक्टिस गेम खेळणार आहे ती सगळ्यांनी बंद करा. सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसून घ्या पेरिंगप्रमाणे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.